हा पारख
म्हणजे माझ्याकडे ओम राऊत आहे म्हटल्यानंतर आज किमान एक दोनशे कोटी लावायला तयार होतील लोक.
म्हणजे I feel that there are no good films and bad films, there are good budgets and bad budgets.
Yes. त्या कामासाठी माझ्याकडे एक बजेट आहे एक कोटी रुपये त्या कामाचं, पण त्याच वेळेला मला कोणी शंभर कोटी दिले तर मला प्रश्न पडतो की मी ह्याचं करू काय?
त्यांना माझी गरज हजार कोटींची होती ना. माझे वडील नेहमी म्हणतात, in Rome behave like a Romeo.
Rome Romeo O
नाही, Romeo, in Rome behave like a Romeo. म्हणजे तानाजीचं जे बजेट आहे तर त्या वर्षी मराठी चित्रपटांचा annual spend was that much.
Correct. Lokmanya करणारा ओम राऊत आणि तानाजी करणारा ओम राऊत ह्याच्यात काय काय फरक झाला होता रे?
I don't believe in work life balance.
अच्छा,
My work is my life.
वेडी माणसं करू शकतात हे.
हो हो तो ठार वेडा आहे.
तो वेडा कोण होता?
मी तुला अशी ऑफर देतो that you can never refuse, and it's not just money. पैसे तर ह्यांच्याकडे आपल्यापेक्षा खूप जास्ती आहेत.
हो हो. या सगळ्यामध्ये <clears throat> टीकेला कसं सामोरं जातोस?
तेवढ्याच ताकदीने किंबहुना थोड्या अधिक ताकदीने मी येईन कामावरती आणि मी I will prove the point.